नेरूळ सेक्टर 2 मधील संभाजी महाराज उद्यान येथे अखेर गजेबोच्या उभारणीच्या कामाला सुरुवात झाली. या विकास कामाबद्दल नवी मुंबई महानगरपालिकेचे मनःपूर्वक आभार मानण्यात येत आहे. सेक्टर 2 परिसरातील ज्येष्ठ नागरिकांनी काही महिन्यांपूर्वी उद्यानामध्ये गजेबो उभारण्याची गरज मांडली होती. या मागणीला शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी सकारात्मक पाठिंबा दिला. विशेषतः विभाग प्रमुख हरीश इंगवले यांनी या विषयावर सातत्याने लक्ष केंद्रित करत नगरपालिकेशी पाठपुरावा केला.
त्या संदर्भात नवी मुंबई महानगरपालिकेचे आभार व्यक्त करण्यासाठी आज आपण इथे जमलो आहोत. आपणास आठवत असेल, बनसोडे साहेब आहेत तिथे, आपण याचा जवळपास एक वर्षापासून पाठपुरावा करत होतो. काही वेळेला महानगरपालिकेमध्ये काही कामे अशी होतात की त्याची गरज काय हा आपल्याला प्रश्न पडतो आणि काही खूप गरज असणारी कामं इतका पाठपुरावा करावा लागतो, त्याचा हा प्रत्यय आहे.
त्यांना उपशहर प्रमुख गणेश घाग व शिवाजीराव शिंदे, माजी नगरसेवक विशाल ससाणे आणि शाखा प्रमुख राजेश पुजारी यांचीही साथ लाभली. या सर्वांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे अखेर पालिकेने गजेबोच्या कामाला मंजुरी देत प्रत्यक्ष सुरुवात केली. या कार्यामुळे ज्येष्ठ नागरिकांसाठी विश्रांती व संवादाचा एक महत्त्वाचा आधार निर्माण होणार आहे.
गीत अमुच्या प्रेमाचे हृदयी ठेवा हे गीत, गीत अमुच्या प्रेमाचे. आभार मानाया शब्द अमुचे अपुरे, आभार मानाया शब्द अमुचे अपुरे. करू प्रार्थना आम्ही तुम्हा तुमच्या भावी जीवनाची, हृदयी ठेवा हे गीत, गीत अमुच्या प्रेमाचे.
क्या बात,
जीवनाची झाली तुला चिंतने, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी. आता नाही देवा काही, आता नाही देवा काही, आता नाही देवा काही अन्य मागणे, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी,
वा, क्या बात है, छान,
मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी. धन्यवाद.
धन्यवाद.